नाशिकच्या मध्यवर्ती भागात असलेल्या बीडी भालेकर माध्यमिक विद्यालय या शाळेच्या जागी आता महापालिकेनं शाळा पाडून त्या ठिकाणी विश्रामगृह बांधण्याचा निर्णय घेतला. मात्र आता शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी याचा निषेध करत आंदोलन पुकारलंय. शाळेच्या बाहेर बसून माजी विद्यार्थी आणि विविध संघटनांचे पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी या घटनेचा विरोध करतायत. महापालिकेचे आयुक्त मनीषा खत्री यांना सर्व आंदोलकांनी लेखी देऊन शाळेच्या जागी शाळाच बांधावी असं पत्र देखील दिलंय. मात्र आयुक्तांकडून त्यांना कुठल्याही प्रकारची ग्वाही देण्यात आलेली नाही. जोपर्यंत हा निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशाराच या आंदोलकांनी दिला आहे. आणि याच संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांनी.
नाशिकच्या मध्यवर्ती असलेली बीडी भालेकर माध्यमिक विद्यालयाच्या जागेवरती आता महानगरपालिकेने विश्रामगृह बांधण्याचा प्रस्ताव या ठिकाणी टाकला आहे. मात्र या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांकडून त्या सर्व गोष्टीला विरोध करत शाळेच्या जागी शाळा बांधा असा काहीसा निर्णय ते या ठिकाणी देत आहेत. मात्र त्यांनी अधिक अधिकाऱ्यांची भेट देखील घेतली, मात्र त्यांना अद्यापही काही तोडगा निघाला नसल्याने या ठिकाणी ते आता आंदोलनाला बसलेले आहेत. आपल्यासोबत काही माजी विद्यार्थी आहेत शाळेचे. काय सांगाल, आपण या ठिकाणी आंदोलन करत आहात, शाळेच्या जागी शाळाच बांधा, आपण असे महापालिका आयुक्तांना देखील पत्र दिलं होतं, त्यांच्याकडून काय आपल्याला सूचना देण्यात आल्या?
नाशिक महापालिकेची ही पहिली माध्यमिक शाळा आहे. या शाळेमध्ये अनेक विद्यार्थी घडले, पण काही कडक कटकारस्थान करून काही शिक्षकांनी आणि काही अधिकाऱ्यांनी, काही राजकारणी लोकांनी ही शाळा बंद पाडली आहे. जेव्हा मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे, जेव्हा मी ह्या शाळेत होतो तेव्हापासून या खूप खूप सारे विद्यार्थी होते, पण अचानक या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ऍडमिशन देत नव्हते. जे विद्यार्थी आहेत त्यांना सांगितलं का इथं चांगलं शिक्षण नाही, तुम्ही बाजूच्या शाळेमध्ये जा, पेठे विद्यालय आहे, रुंटा आहे, बिटको शाळा आहे, ह्या शाळेत जा.
कोणाकडून सांगण्यात येत होते विद्यार्थ्यांना ही सूचना कोणाकडून देण्यात येत होती?
नगरपालिकेचे काही अधिकारी आणि काही शिक्षक याच्यामध्ये मिली भगत आहे, कारण की स्पॉट अतिशय जवळचा स्पॉट आहे हा आणि खूप शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी एवढी मोठी जागा आहे. या जागेमध्ये काहीतरी यांना कॉम्प्लेक्स बांधायचं होतं म्हणून ही ही गोष्ट घडत होती. जेव्हा आम्ही ही गोष्ट पाहिली तेव्हा लहान होतो आम्ही, पण हळूहळू करता करता थोड्या दिवसांनी ती शाळा बंद पडली. आज पाच ते सहा वर्षापासून बंद आहे. इथे कधी कॉम्प्लेक्स उभा राहतोय बीओटी तत्वावर, कधी नगरपालिकेचं विभागीय कार्यालय येतंय आणि का आता तर झोपण्याचं ठिकाण, शिक्षणाच्या ठिकाणी, शिक्षणाच्या वास्तूमध्ये झोपण्याचं ठिकाण करतायत. हे कुठेतरी निषेधार्थ आहे. जोपर्यंत आम्हाला आश्वासन भेटत नाही, लेखी आश्वासन का इथे शाळा तयार होणार आहे, तोपर्यंत आमचं धरणे आंदोलन चालू राहील. आणि आम्ही नाशिक महापालिकेला इशारा देतोय का जर लवकरात लवकर तुम्ही हा निर्णय घेतला नाही, हे आंदोलन अजून चिघेल आणि याचं उग्र स्वरूप होईल.
शाळेच्या ठिकाणी विश्रामगृह बांधू नका आणि शाळेच्या ठिकाणी शाळाच बांधा असा काहीसा त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र शाळेच्या ठिकाणी जर शाळा बांधली नाही तर हे आंदोलन अजून मोठ्या प्रमाणात तीव्र करू असा देखील त्यांच्याकडून एक निर्देश या ठिकाणी देण्यात येत आहे. Vaibhav Ghuge, N D T V Marathi, Nashik.